सर्वांना नमस्कार. मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षण सप्ताह साजरा करण्याबाबत माहिती पाहणार आहोत. नुकतंच एक शासकीय परिपत्रक जारी केलेलं आहे. त्यामध्ये दिनांक 22 जुलै ते 28 जुलैपर्यंत शिक्षण सप्ताह साजरा करावयाचा आहे. प्रत्येक दिवशी वेगवेगळे उपक्रम घ्यावयाचे आहेत. प्रथम आज आपण 22 जुलै रोजी कोणते उपक्रम घ्यायचे हे पाहणार आहोत. यामध्ये पहिली दुसरीसाठी वेगळे उपक्रम आहेत, तिसरी ते पाचवीसाठी वेगळे उपक्रम आहेत व सहावी ते दहावीसाठी उपक्रम वेगळे आहेत. उच्च वर्गासाठी वेगळे आहेत, परंतु ते आपण पाहणार नाही, दहावीपर्यंतचेच उपक्रम पाहणार आहोत. तर चला आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. 22 जुलै शिक्षण सप्ताहातील पहिला दिवस. उपक्रमाचे नाव प्रत्यक्ष अध्ययन अध्यापन साहित्य दिवस. आणि यामधले इयत्तावार उपक्रम बघण्यापूर्वी यासाठी मार्गदर्शक सूचना कोणत्या आहेत त्या प्रथम पाहूयात आपण. शाळेत वैविध्यपूर्ण शैक्षणिक साहित्यांचे स्टॉल आपण भरवायचे आहेत, त्या ठिकाणी प्रदर्शन मांडायचं आहे. यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण स्टॉल 1 नंबर, यामध्ये कोणते स्टॉल पहा. वेगळ्या प्रकारचे शैक्षणिक साहित्य दर्शवणारे स्वतंत्र स्टॉल्स मांडण्यात यावेत. प्रत्येक स्टॉलला आकर्षक नावे द्यावेत. उदाहरणार्थ, विविध भित्तिपत्रके असलेल्या स्टॉलला चला शिकूया भित्तिपत्रकातून, तर गोष्टींच्या स्टॉलला चला गोष्टी ऐकूया, कठपुतळी किंवा पपेटच्या स्टॉलला जर खेळणी बोलू लागली तर, अशी वैविध्यपूर्ण वेगवेगळी नावे द्यायची आहेत. 2. शायरी बनवलेले शैक्षणिक साहित्य. असे शिकण्यासाठी व शिकवण्यासाठी उपयुक्त असणारे शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी बनवलेले विविध शैक्षणिक साहित्य यांचे प्रदर्शन भरवायचं आहे, विद्यार्थी शिक्षक यांनी बनवलेलं. 3. संगीतमय शैक्षणिक साहित्य. या स्टॉलवर शिक्षक व विद्यार्थी यांनी गाणी व संगीत वाद्ये यांचा अध्ययन अध्यापनात प्रभावी वापर होण्याच्या दृष्टीने दिग्दर्शन करावे. बऱ्याचशा वेळेला गणितातील पाढे वगैरे त्यामध्ये घेतात, शैक्षणिक साहित्य म्हणून त्या ठिकाणी वापर करू शकतो आपण वेगवेगळ्या पद्धतीनं. 4. हस्तलिखिताचे प्रदर्शन. विद्यार्थ्यांनी लिहिलेल्या गोष्टी व कविता प्रदर्शित कराव्यात. 5. शिक्षकांच्या शैक्षणिक साहित्याचे प्रदर्शन. विविध विषयाच्या अनुषंगाने प्रतिकृती, चार्ट्स, फ्लॅश कार्ड, तरंगचित्र, बाहुल्या अशा प्रकारचे शैक्षणिक साहित्य तयार करून प्रदर्शनात मांडावे. 6. दिग्दर्शन वर्ग. जवळची अध्यापक विद्यालये अथवा अध्यापक महाविद्यालय येथील छात्र अध्यापकांच्या मदतीने नाविन्यपूर्ण अशा शैक्षणिक साहित्याच्या साहाय्याने असे वर्ग घ्यावेत अथवा त्यांना तसे स्टॉल लावण्याची संधी द्यावी. अशा पद्धतीने वेगवेगळे स्टॉल्स आपण या ठिकाणी मांडायचे आहे. आता संगीतमय शैक्षणिक साहित्यामध्ये आपण कवितेसाठी, गाण्यासाठी, समूहगीतासाठी वेगवेगळे साहित्यसुद्धा आपण वापर करत असतो. ह्या झाल्या सूचना. आता इयत्तावार पहिली, दुसरी, त्यानंतर तिसरी, चौथी, पाचवी व सहावी ते दहावीसाठी कोणते उपक्रम आहेत ते आपण सविस्तर पुढे पाहूयात.
या ठिकाणी स्तर पहा, पायाभूत स्तर, अंगणवाडी, बालवाडी, वयवर्षे 3 ते 6 आणि इयत्ता पहिली दुसरीसाठी कोणते उपक्रम. पहिला उपक्रम आहे आपणास उपलब्ध करून देण्यात आलेल्या साहित्यपेट्या. वेगवेगळ्या ज्या साहित्यपेट्या आहेत यातील साहित्याचा वापर करून कृती घ्यायच्या आहेत. 2, पालक व शिक्षक यांच्या मदतीने विद्यार्थ्यांच्या छोट्या नाटिकांचे वैयक्तिक अथवा गटामध्ये सादरीकरण, नाट्यीकरण घ्यायचं आहे. 3, विविध माध्यमांच्या साहाय्याने ठसेकाम करून घ्यावे. आपल्याला माहिती आहे पाने, फुले, भाज्या, बोटांचे व हातांचे ठसे याप्रमाणे वैविध्यपूर्ण साहित्यांचे ठसे घेता येतील, ठसेकाम. 4, पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्या माध्यमातून लोकगीते, लोकनृत्य, लोकसंगीत यांचे सादरीकरण घ्यावे. 6, गोष्टींचा कट्टा. बालकांना स्थानिक व वैविध्यपूर्ण गोष्टी सांगण्यासाठी पालकांना शाळेत निमंत्रित करण्यात यावे. म्हणजे आपल्या पालकांना बोलवून त्या पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी आपण त्या विद्यार्थ्यांना ऐकवायच्या आहेत. यानंतर पुढील वर्गांचे उपक्रम पाहू. यानंतर इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी कोणते उपक्रम पहा. पहिला आहे तक्ते बनवणे, अन्न आणि भाजीपाला, स्थानिक बाजारपेठ, माझे कुटुंब इत्यादी विषयांचे वेगवेगळे तक्ते बनवायचे आहेत. 2, रंगीत पेटी. घन आणि आयताकृती पेटीच्या बाजूला रंगीत कागद चिकटवून मुले अशा पेट्या तयार करू शकतात. 3, फळे, भाज्या, प्राणी इत्यादींचे कार्ड बनवणे. 4, मुखवटे, प्राणी, पक्षी इत्यादींचे मुखवटे बनवणे. त्यानंतर पाचवा एक आहे कथाकथन, या पद्धतीचा एक उपक्रम घ्यायचा आहे. यानंतर इयत्ता 6वी ते 10वीसाठी कोणते आपल्याला उपक्रम घ्यायचे आहेत पहा. पहिला आहे कोडी किंवा आव्हानात्मक कार्ड तयार करणे. वेगवेगळे शाब्दिक कोडे, गणितीय कोडे आपल्याला तयार करायचे आहेत. 2, खेळ घ्यायचे आहेत, म्हणजे खेळा लुडोसारखे इतर खेळ तयार करायचे आहेत जेणेकरून त्यांचा विचार करण्यास भाग पडलं पाहिजे अशा पद्धतीचे खेळ तयार करायचे. 3, खेळणी, कागद आणि बांबूच्या काड्या यासारख्या किंवा तत्सम प्रकारच्या स्थानिक साहित्यापासून वेगवेगळी खेळणी बनवणे, कागदी वस्तू बनवणे अशा पद्धतीनं. 4, कठपुतळी किंवा बाहुली नाट्य, कपडे आणि टाकाऊ वस्तूंनी कठपुतळी किंवा बाहुली बनवणे. 5, गोष्टींचे कार्ड्स, स्टोरी कार्ड्स. 5 ते 6 स्वस्पष्टीकरणात्मक गोष्टींचे कार्ड्स तयार करायला लावायचे. तक्ते बनवणे, अन्न आणि भाजीपाला, स्थानिक बाजारपेठ, माझे कुटुंब इत्यादी विषयावर आधारित तक्ते बनवायचे. 7, वाचन कट्टा, वाचन संस्कृती विकसित होण्यासाठी वाचन क्लब स्थापन करायचा आहे. अशा पद्धतीने उपक्रम हे पहिली दुसरीपासून अंगणवाडीपासून ते दहावीपर्यंतचे उपक्रम आहेत. पहिल्या दिवशी आपल्याला एवढे सर्व उपक्रम घ्यायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.